महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या विजयाचा जल्लोष. महाविकास आघाडीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार अमर काळे यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे. महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांना पराभूत करून महाविकास आघाडीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार अमर काळे हे विजयी झालेत. तेव्हा शास्त्री चौक येथे काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, तालुका युवक काँग्रेस व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी पेढे वाटून आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी कार्यकर्त्यांसोबत विजयाचा जल्लोष साजरा केला. श्री गणपती मंदिर शास्त्री चौक, त्याचप्रमाणे श्री गजानन महाराज शास्त्री चौक यांचे पूजन करून व श्री लाल बहादूर शास्त्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे हार घालून त्यांना वंदन माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले व जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांसोबत मिठाई वाटून विजयी झालेल्या उमेदवार अमर काळे यांचा विजयाचा जल्लोष साजरा केला. यावेळी महाविकास आघाडीचे मोठ्या संख्येत कार्यकर्ते उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.